बघा पहिली गोष्ट म्हणजे कामाची गोष्ट करूया आपण आज आम्ही राज्यपाल महोदयांची भेट घेतली काल आम्ही वेळ मागितली आणि लगेच आम्हाला भेट दिली आम्ही त्यांचे आभार मानतो दोन तीन महत्वाचे विषय ह्याच अधिवेशनाबद्दल आणि हाऊस बद्दल आम्ही त्यांच्यासमोर मांडलेले आहेत पहिली गोष्ट म्हणजे जी आम्ही मांडली आहे ती काल आपण पाहिलं असेल रिमूव्हल मोशनवरनं जो काही गोंधळ झाला जी काही गडबड झाली त्याच्यावरनं आम्ही न्याय मागितलेला आहे कारण ट्रस्ट मोशन एका मिनिटात आली पॉईंट ऑफ प्रोसिजरमधून आणली आणि सगळं काही गडबड झालेली आहे असं कधीही हाऊस आधी चालत नव्हतं ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा विधान परिषदेचा अपमान हे सरकार आणि त्या खुर्चीवर बसलेली लोक करत आहेत दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल खालच्या हाऊसमध्ये दे देखील अनेकदा आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला वेळोवेळ आम्ही वारंवार विषय मांडण्याचा प्रयत्न करत असतो मग कधी अबू अजमी असेल कधी औरंगजेब असेल कधी अजून कोण असेल त्याच्यावरनं सत्ताधारीच पक्ष हाऊस बंद पाडतं कारण त्यांच्याकडे अजेंडा राहिलेला नाही आहे काही आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे काल देखील मी तुमच्या समोर येऊन जे विषय मांडला आम्ही प्रश्नोत्तराचा तास असेल किंवा लक्षवेधी असतील किंवा इतर कुठच्याही म्हणजे आमचा प्रस्ताव असेल मंत्री बसतात नाही बसत सेक्रेटरी असतात नसतात ह्या सगळ्या विषयांवर कुठे ना कुठेतरी गांभीर्यपूर्वक चर्चा झाली पाहिजे <coughs> आम्ही विनंती राज्यपाल महोदयाने ही केलेली आहे की त्यांनी सरकारमधले प्रतिनिधी बोलून घ्यावे आणि त्यांना समज द्यावं मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यावं आणि मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्याच कॅबिनेट मंत्र्यांना समज द्यावी की उत्तर स्वतःची स्वतः द्यावी अभ्यासपूर्वक द्यावी अभ्यास करून द्यावं आणि विधानसभा किंवा विधानपरिषद चालू असताना मंत्र्यांनी तिथे हजर राहावं सगळे अधिकाऱ्यांनी तिथे हजर राहावं काल आपण पाहिलं असेल नाना पाटोळे साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा आम्ही तर प्रश्न विचारलेच की मंत्री कुठे एक मंत्री बसले होते ते तिसऱ्या रांगेत ती अदृश्य गॅलरी जी असते तिथे एक सुद्धा सेक्रेटरी नाही डेप्युटी सेक्रेटरी नाही खात्याचं कोणी घेणं देणं असलेला माणूस नाही पी ए नाही आणि हे सगळं होत असताना फक्त आम्ही विरोधी पक्ष म्हणून नाही तास जनतेतून निवडून आलेले आमदार म्हणून इथे आलेलो आहोत कारण आम्ही जनतेचे प्रश्न मांडत असतो सत्ताधारी आमदारांसारखं हाऊस आम्ही बंद पाडत नाही पण विषयांवर चर्चा करताना मंत्र्यांना गांभीर्य असायला पाहिजे सत्ताधारी लोक काल देखील सत्ताधारी आमदार आमदार देखील काल आमच्यासोबत सुरू सुर मिळवून त्यांनी देखील हाऊस दहा मिनिटासाठी तहकूब करून घेतलं कारण ते देखील म्हणतात की सत्ताधारी पक्षातले असो की विरोधी पक्षातले असो जे काही आमच्या मागण्या असतील कपात सूचना असतील जे काही आमची विनंती असतील ह्या सगळ्या चर्चेच्या तिथे मंत्र्यांकडून गांभीर्यपूर्वक विचार झाला पाहिजे आपण बघा आम्ही त्याच्यासाठी आलेलो नाहीच कारण विरोधी पक्ष नेत्याचं आम्हाला उत्तर हे अध्यक्ष महोदयांकडून येणं बाकी आहे आम्ही आमची ही अपेक्षा आहे अजूनही चांगला आमचा विश्वास आहे आणि हा विश्वास आहे की लोकशाहीचं जे काही आतापर्यंत प्रथा परंपरा पाळत आलेलो आहोत ती पाळली जाईल आणि आम्हाला विरोधी पक्ष नेता दिला जाईल कालपासून आरोप होत आहेत तुमच्यावर जे आरोप होत आहेत सुरुवातीला उल्लेख केला सभागृह देखील बंद पाडण्यात आले तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात गेले पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच सातत्याने कोर्टात आहे कोर्टात बोलू पण महत्वाची गोष्ट हीच आहे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेले फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलं काल तर सर संघातले देखील लोक बोलत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे आज, आज, आज आपण पाहाल तर क्राईम्समध्ये मग महिलांवर अत्याचार असतील शेतकरी आत्महत्या असतील शेतकऱ्यांची परिस्थिती असेल ह्याच्यात तर महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होत चाललेली आहेच पण त्याच सोबत माझ्या सगळ्या सहकार्याने इथे त्यांच्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये अर्थसंकल्पावर बोलताना भाजपचे जे किंवा ह्या महाझ्यूटीचे जे काही प्रमुख मुद्दे होते ज्याच्यावर निवडणूक जिंकले असं ते बोलतात निवडणूक जिंकले हे निवडणूक आयोगामुळे वोटर फ्रॉडमुळे तरी देखील जे काही त्यांचे दहा मुद्दे होते एक सुद्धा मुद्दा या अर्थसंकल्पात आलेला नाही त्यांना त्याच्यावर ते एक्सपोज केला नाही त्याच्यावर औरंगजेबावर एक्सपोज केलेलं त्यांच्या हिंदुत्वावर एक्सपोज केलेलं आहे प्रत्येक गोष्टीवर एक्सपोज केल्यानंतर राजीनामा द्यायला लागला आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं तर माझ्यावरनं पाडायचं पाडू द्या पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे बोला ना महाराष्ट्राबद्दल चर्चा करा दाखल केलेली आहे इतक्या हे प्रकरण पुन्हा मी हेच तुम्हाला सांगतो ना पाच वर्ष सतत हे जे काही चालू आहे कोर्टात जे होईल ते होईल मी कुठे मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे कोर्टात कोर्टा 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 असेल तर कोर्टात उत्तर देऊ पॉलिटिकल बघा मला त्याच्यात जायचंच नाही आणि तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत पाच वर्षात मी जे मुद्द्याचे ते बोलता है बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहा